इथे ॲडमिट होणाऱ्या सगळ्या पेशंटना आणि इथं OPD, सकाळी जे OPDसाठी तपासणी घेऊन जे इथं कार्ड घेऊन OPDसाठी येतात त्या सगळ्या पेशंटना सुद्धा आता CT scan मोफत त्यांना त्याची सेवा मिळणार.
ना मोठा हात डोक्यावरी, तरी विचार मोठा करी. बांधले नशीब कपाळी, ओ देश प्रेमाची भूपाळी. आपल्या लोकांसाठी केली त्याने जीवाची भी होळी. लोक पुढे जाई, सुख समृद्धी येई. तीच हो त्याची दिवाळी. ना कधी हा थांबला, गडी एकटा निघाला, गडी एकटा निघाला, एकटा निघाला.
IGMच्या हे स्वरूप जे बदललेलं आहे, या सगळ्याची सुरुवात करायला माझा सहकारी रवी जावळे माणुसकी फाउंडेशनच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांचं सातत्यानं उसाबर करणारा, निरपेक्ष भावनेनं त्यांच्यासाठी राबणारी एक टीम घेऊन कोरोनाच्या काळामध्ये त्यांच्यासाठी सगळं इथनं प्रेतं उचलून ती नदीवर नेऊन त्याची विल्हेवाट लावायचं सुद्धा कोण पुढं येत नव्हतं. त्यावेळी माणुसकी फाउंडेशनला IGMमधली सगळी प्रेतं नेऊन त्याचं दहन करायचं, विल्हेवाट लावायचं काम माणुसकी फाउंडेशननं. त्याच्या आधी सगळ्यात सुरुवात रवीबद्दल मला आनंद आणि अभिमान या गोष्टीचा आहे, कारण IGMमध्ये एक दंगा एकदा उठला की इथं दारात जे इथं पोलीस चौकी आहे, त्या पोलीस चौकीच्या मागे एक पाण्याचा फिल्टर आहे आणि त्या पाण्याच्या प्लॅन्टमध्ये तिथं मागच्या बाजूला एक 4 बाय 4चे एक रूम आहे. त्या रूममध्ये एक प्रेत मरून पडलं होतं कितीतरी दिवसाचं आणि त्या प्रेताचा अर्धा चेहरा त्या प्रेताचा किड्यामुंग्याने खाल्ला होता, अर्धा चेहरा. इतकं वाईट अवस्थेत ते होतं आणि इतकी दुर्गंध सुटली होती. त्या अवस्थेत IGMमधला कुठलाही डॉक्टर, कुठलाही स्टाफ ते वास का आला हे बघायला सुद्धा तिथे गेलं नव्हतं. पण ही तक्रार माझ्यापर्यंत आली. मी आलो संध्याकाळी, इथं बघितलं तो पण दिवस बुडला होता. काय करायचं, कसं करायचं, बॅटरीनं आम्ही बघायला गेलो जवळ तर तो प्रेत दिसलं. प्रेताचा निम्मा चेहरा खाल्लेला दिसला किड्या मुंग्याने आणि त्या अवस्थेत बघितल्यानंतर तिथं पोलीस सुद्धा जवळ जायना. तोपर्यंत रवी त्याला ही बातमी समजलं आणि तो तिथं आला. त्यानं 5 मिनिटात त्याच्या सहकार्यांना गोळा केलं, फोन बोलून घेतलं आणि 5 मिनिटाच्या नंतर त्यानं स्वतः दार उघडून आतलं ते प्रेत त्या अवस्थेत बाहेर काढलं आणि प्रेत बाहेर आणून ठेवलं. त्यानंतर त्याची रीतसर पंचनामा, विल्हेवाट लावायचं काम झालं. अशा रीतीनं प्रत्येक स्तरावर त्या IGMच्या विकास व्हायला लागला. आता चांगलं दिसायला लागलं. आता आपण CT स्कॅनचं या ठिकाणी आज परत लोकार्पण करायला लागलो. ह्याच्या आधी सुरू झालं, CT scan बसवल्यानंतर मी सुरू करायला लावलं, पण उद्घाटन परत करायचं या सदराखाली परत थांबलं की परवा उद्घाटन करायचं ठरलं, मग कुणाकडनं कुणाच्या हस्ते हा सगळा विषय सुरू झाला. मी परवा मग मंत्री महोदयांना, आरोग्य मंत्र्यांना विनंती केली, कुणाकडनंही करा पण चालू करा. हॉस्पिटल एवढं चांगलं झालं, उपकरणं एवढी चांगली झाली, ते आता उद्घाटनासाठी बंद पडले, ते चांगलं मेसेज जाणार नाही, ताबडतोब सुरू करूया. मग त्यांनी सांगितले की तुम्ही जाऊन उद्घाटन करा. मला त्याने तिथं सूचना दिली. पण मी इकडे यायच्या आधी आज सकाळी रवीला फोन केला, रवी 2 वाजता मी IGMमध्ये जाणार आहे, तू तिथं ये. आणि मी त्याला विनंती करतो सगळ्या इचलकरंजीच्या जनतेकडनं, रवी महाराष्ट्रातलं एक चांगलं हॉस्पिटल करायला आपण महाराष्ट्रातलं एक अतिशय चांगलं हॉस्पिटल करायला लागलो. आता CT scan आहे, लगेच MRIचं मशीन येणार आहे 2-4 महिन्यात. इतर 6 ऑपरेशन थिएटर करायला आपण NABH ॲक्रेडिटेशनचं सगळं हॉस्पिटल केलं, NABL ते लॅब वगैरे त्या ॲक्रेडिटेशनचं करायला लागलो. एक अतिशय चांगलं हॉस्पिटल आपण 200 बेडचं 300 बेड हॉस्पिटल झालं. इथं लोक कोण फिरकत नव्हते, आता हजारोच्या OPD इथं सुरू झाल्या. फार बदललं आहे हॉस्पिटल. आणि अशा या हॉस्पिटलच्या CT स्कॅनचं मशीन ज्याचा शुभारंभ होणार आहे, त्याचं मी केलो तू केलो हा प्रतिष्ठेचा विषय न करता माझा सहकारी रवी जावळेने हे उद्घाटन करावं.